विद्यार्थ्यांची सायबर सिक्युरिटीविषयी पथनाट्यातून जनजागृती. औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयातर्फे शहादा शहरात सायबर सिक्युरिटीविषयी चौका चौकातून पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. स्थानिक अहिराणी बोलीभाषेचा वापर करत विद्यार्थी कलाकारांनी नागरिकांचे मनोरंजनातून सायबर गुन्ह्याविषयी प्रबोधन केले. चौका चौकात पथनाट्य बघण्यासाठी शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळाचे औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय शहादा येथील विद्यार्थ्यांनी शहरात विविध ठिकाणी पथनाट्य सादर करून सायबर सिक्युरिटीविषयी जनजागृती केली. शहरातील सप्तशृंगी माता चौक, स्टेट बँक चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच जनता चौकात पथनाट्य सादर करण्यात आले. सद्यस्थितीत सायबर क्राईमचे प्रकार मोठ्या प्रमाणावर वाढत असून त्यामुळे सुशिक्षितासह भोळीभाबडी जनता देखील त्याचा शिकार होत आहे. लहान बालके त्यात कशी फसविली जात आहेत याविषयी सदर पथनाट्यातून जागृती करण्यात आली. फसवणूक टाळण्यासाठी कशा प्रकारे जागृत राहिले पाहिजे याविषयी प्रबोधन करण्यात आले. यात फेक कॉल रिसीव्ह न करणे, अनोळखी व्यक्तीला OTP देऊ नये, अज्ञात लिंकवर क्लिक करू नये अशा विविध महत्त्वपूर्ण मुद्द्यावर नाट्यमय दृश्याद्वारे हिंदी, मराठी व अहिराणी बोलीभाषेचा वापर करत प्रभावीपणे जनजागृती करण्यात आली. दरम्यान विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन रॅलीद्वारे घोषणा देत शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. सदर पथनाट्याचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नायब तहसीलदार शैलेंद्र गवते, RB Rajput, Jagdish Patil, प्राध्यापक SN Patil, प्राध्यापक BT Patil, police निरीक्षक निलेश देसले, रोहिदास पाटील, मानक चौधरी, संकल्प ग्रुपचे पिनाकिन पटेल, शहादा शहर सचिव अजबसिंग गिरासे, प्राचार्य डॉक्टर SP Pawar उपस्थित होते. सदर पथनाट्यात औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयाचे विद्यार्थी गणेश गिरासे, सागर गिरासे, पवन वळवी, उदय वाघ, हर्षल मराठे, जयेश पाटोळे, अभिषेक भारती, कुणाल जैन, गिरीश वळवी, यश जयस्वाल, कमलेश निकम, तेजस गुजर, तृप्ती पाटील, डिंपल निकम, चेतना पाटील, दुर्गेश्वरी पाटील, कोमल पाटील, दीक्षा जगताप, गायत्री बोरसे, योगिता अलकारी, ललित पाटील, वेदांत पाटील या कलाकारांनी उत्कृष्ट अभिनयाद्वारे पथनाट्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. सूत्रसंचालन प्राध्यापक मृणाल न्हाळोद, प्राध्यापक नेत्रदीपक कुवर यांनी तर प्राध्यापक हितेंद्र चौधरी यांनी आभार मानले.
सही गलत होती है।
जो तेरी बहुत अच्छी दोस्त थी.
अरे हाँ यार, ये तो वही है, लेकिन अब मैं इसके साथ नहीं जाऊंगी.
क्यों रे?
अरे बोलने में बहुत एटीट्यूड दिखाती ना, इसलिए.
तो ये बात है, चलो फिर उसकी अकल ठिकाने लगाते.
लेकिन क्या करेगा भाई तू?
अरे देखो, उसने अपने सोशल मीडिया पर अपने फोटो के साथ साथ अपना नंबर, ईमेल और ढेर सारी जानकारी डाली है.
नहीं पीछे भी, आगे भी नहीं, बाएं भी, ऊपर भी नहीं, नीचे भी. ए भाई.
अरे क्या है, लड़की दिन रात मोबाइल में ही रहते हैं.
क्यों रे, कुछ काम धंधा कर लिया कर, क्या सारे दिन फोन चलाता रहता है? निकम्मा.
अरे चाचा, मैं इससे पैसे कमाता हूँ, पैसे. पैसे? वो कैसे?
वो कैसे? वो कैसे?
वो मैं ऑनलाइन बेटिंग करता हूँ, ऑनलाइन गेम.